मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग 22. मागील भागात. मी ठीक आहे. ती पाणी पीत. हो दिसतंय किती ठीक आहेस. एवढं समजून सांगितलं तरी हट्ट काही सोडू नको. तो तिला रागावत. चल आता निघूया. आता पुढे. काय चाललंय तुझं? काही नवस वगैरे आहे का तुझा? ते उपाशी तपाशी अनवाणी वगैरे येईल दर्शनाला असा? हे बघ, मला असं काही पटत नाही, त्यामुळे अजिबात करायचे नाही. उगीच जीवाचे हाल. तो तणतणून तिला म्हणाला. नाही, मी कशाला नवस वगैरे करू, असं काही नाही. ते आपलं मलाच बरोबर नाही वाटत. आधी दर्शन झालं की कसं मग निवांत जेवूया म्हणून म्हटलं मी. ती नजर चोरत कसंतरी चाचरून म्हणाली. तो तिच्या डोळ्यात पाहत तिला रोखून पाहत होता. रंजका काही बोलली का तुला सकाळी? तो म्हणाला तसं तिने चमकून त्याला पाहिलं आणि काहीही न बोलता शांत बसून राहिली. म्हणजे काहीतरी झालंय तुझं आणि माईचं, हेच चालू होतं ना सकाळी? म्हणूनच तू नाश्ता पण नाही केला आणि मगाशी चहा कॉफीला पण नकार दिला, बरोबर ना? तो तिचा चेहरा वाचत म्हणाला. हां म्हणजे नाही, असं काही नाही. मला कोण कशाला काही बोलेल, मी आपलं माझ्या मनाचेच. ती बोलतच होती की त्याचे ते रोखलेले डोळे दिसले तशी गप्प बसली. आता असू द्या ना, केलाय ना एवढा वेळ, थोडा वेळ अजून, कशाला कोणाच्या भावना दुखवायच्या. ती नजर चोरत पुन्हा हळूच म्हणाली. ती म्हणाली तसं त्याने एक नजर तिला पाहत तिचा हात हातात घेतला. हे बघ खुशी, माझा या गोष्टीवर विरोध आहे म्हणून तू पण तसंच करावं असं माझं काही आग्रह नाही. आणि एखादी गोष्ट मनापासून करावीशी वाटत असेल तरच कर. कोणाला काय वाटेल, कोण काय म्हणेल, कोणाच्या भावना दुखावतील का हा विचार करून स्वतःचं मन नको मारू. जे आपल्या मनाला पटत नाही ते करू नये या साध्या मताचा आहे मी. तुला पण जर नसेल पटत काही तर ते तू स्पष्ट सांगायचं, इतकंच सांगायचं आहे मला. तो तिच्या डोळ्यात पाहत खूप शांतपणे तिला समजावून सांगत होता. त्याचे ते बोल तिच्या काळजापर्यंत खोल खोल रुतल्यासारखे वाटले. ती पुन्हा एकदा त्याच्या विचाराने भारावून त्याला फक्त पाहत राहिली. तुझी इच्छा आहे का आधी मंदिरात जायची? त्याने पुन्हा एकदा प्रेमाने विचारलं तसं तिने मान डोलवत होकार दिला. बरं ठीक आहे, चल आधी जाऊन दर्शन घेऊ, मग पुढे बघूया.
पण तुला जमेल ना? सकाळपासून काही खाल्लं नाहीये. रात्री पण लाईटली डिनर केला होता आपण. नाहीतर आधी काही ज्यूस वगैरे घेऊ मग जाऊया पुढे. त्यांनी काळजीने विचारलं तसं तिने पुन्हा नकार दिला. अक्काचं मन काही मोडवत नव्हतं तिला, पण मनातून मात्र खूपच सुखावली होती ती त्याची काळजी पाहून. श्री महालक्ष्मी मंदिर, कोल्हापूर. अर्धा पाऊण तासात दोघांनी महालक्ष्मी मंदिराच्या आवारात येऊन पोहोचले. इथेही त्यांची उत्तम सोय माईसाहेबांच्या विनंतीवरून करून ठेवलेली होतीच. नेहमीची त्यांची ये-जा आणि दादांच्या नावाचं वजन इथेही असल्याने त्याची तिथेही खास अशी व्यवस्था ठेवण्यात येणार होती. गाडी पार्क करून दोघंही बाहेर आले तसं त्यांना घेण्यासाठी एक तरुण बाहेर उभाच होता. तरुण नवीन असल्याने फारशी तेवढी ओळख नव्हती. तोही आज्ञेचं पालन केल्याप्रमाणे त्याची ड्युटी करत असल्यासारखा वाटला. त्याच्याशी जुजबी बोलून करण खुशीचा हात पकडून आत निघाला. मघासारखे आताही ते VIP गेटने आत जात मंदिरच्या मुख्य गाभाऱ्यात पोहोचले. नेहमीचे कुलकर्णी गुरुजी कामानिमित्त बाहेरगावी असल्याने तिथे उपस्थित गुरुजींच्या हस्ते पूजेची विधी पार पाडण्याचे ठरवत दोघेही मूर्तीसमोर उभे राहिले. करवीरपुरवासिनी अंबाबाई, साक्षात शक्तीचं रूप असणारी अशी ही श्री महालक्ष्मी, भक्तांच्या हाकेला धावून जाणारी, संकटातून त्याला तारणारी, कधी लेकरांसारखी पदरात घेणारी अशी ही आई जगदंबा. हिचे करुणारूपी डोळे आणि ममतेने भरलेले मुख पाहून कोणी तिच्या चरणी लीन नाही झाले तर नवलच. विश्वासाने आणि श्रद्धेने माता आपोआप नतमस्तक होतोच. खुशीने आत पाय ठेवताच पदर माथ्यावर घेत श्रद्धेने हात जोडले. माईनी सांगितल्याप्रमाणे साडी चोळी देवीला अर्पण करून तिची मनोभावे ओटी भरली. दोघांनी जोडीने नमस्कार करत सुखी संसाराची कामना, सर्वांच्या शुद्ध आणि निरोगी आयुष्यासाठी प्रार्थना केली. गुरुजींनी पण ओटीतली साडी देवीला चढवली आणि आईचा आशीर्वाद म्हणून दोघांच्या डोक्यावर हात ठेवला. डोळे भरून आईचं रूप मनात साठवत अर्धा तासानंतर दोघेही गाभाऱ्यातून बाहेर पडले. गुरुजींच्या सांगण्यावरून दोघींनी जोडीनं प्रदक्षिणा घातली आणि पुन्हा मनोभावे माथा टेकत दोघेही कार्यालयात येऊन विसावले. मंदिराचे काही वरिष्ठ आणि दादांचे स्नेही मित्रांची करणने भेट घेत त्यांचा नमस्कार कळवला. आपुलकीने सगळ्यांची चौकशी करत खुशीची पण ओळख करून दिली. तिथेही करणने दक्षिणा म्हणून दानदेश जमा केला आणि सगळं काही तासभरात उरकून सर्वांचा निरोप घेऊन बाहेर निघाला.
काय झालं तुला? ठीक वाटतंय ना? चेहरा का असा दिसतोय? काही होतं का तुला? पाणी हवंय का तुला? मंदिराच्या प्रवेशद्वारातून दोघेही बाहेर निघाले तसा अचानक चालता चालता त्याच्या हाताची पकड घट्ट करत मध्येच ती थांबली तसं त्यांनी थांबून तिला पाहत काळजीने विचारलं. नाही, काही नाही, मी ठीक आहे. पाणी हवं होतं थोडं. ती हळूच म्हणाली. हो, चल निघूया. गाडीत असेल पाण्याची बॉटल. तिचा खोलवर गेलेला आवाजच सांगत होता तिला काही त्रास होतोय. काळजीने तिला पाहत तो तिला घेऊन गाडीजवळ आला. हे घे पाणी पी. घाईत गाडीतून त्यांनी बॉटल काढली आणि तिच्या तोंडाला लावली. अहो, मी ठीक आहे. ती पाणी पीत. हो, दिसतंय किती ठीक आहेस. एवढं समजून सांगितलं तरी हट्ट काही सोडू नको. तो तिला रागावत. चला आता निघूया. सोड तुझा तो उपवास. अहो, थोडा वेळ इथे बाहेर थांबूया का? मोकळ्या हवेत बरं वाटतंय. आत एसीमुळे कसंसं होतंय. तिने आशेने त्याला पाहत हळूच विचारलं. दोघं बोलतच होते की तेवढ्यात करणचा फोन वाजला. फोनवरचा नंबर पाहून त्याने आजूबाजूला पाहिलं आणि पुन्हा फोन पाहिला. खुशी, एक इम्पॉर्टंट कॉल आहे. तू थांब थोडा वेळ इथे, मी कॉल घेतो. थोडा अर्जंट आहे, प्लीज. तो तिला विनवणी करत फोन घेऊन गाडीत जाऊन बसला आणि तातडीने फोन उचलला. खुशी गाडीला टेकून समोरच उभी होती. मोकळ्या आणि थंड हवेत खरंच थोडा त्रास कमी झाल्यासारखा वाटत होता. बाहेर उभे ती आजूबाजूचा परिसर पाहत सर्व गोष्टी निहाळत होती. हॅलो, बोल रामू, काय झालं? या नंबरवरून कॉल केलास, काही अर्जंट? हो, मी अजून कोल्हापुरातच आहे. का, काय झालंय? आवाज का असा येतोय तुझा? कसली बातमी? बोल पटापट. समोरून रामूने त्याचा सकाळपासून होणारा पाठलाग आणि काही विपरीत घडण्याची शक्यता असल्याची खबर पोहोचवली होती त्याला आणि खुशीला सावध राहायला सांगून लवकरात लवकर साताऱ्यात पोहोचायची विनंती केली होती. ठीक आहे, मी बघतो. शेखर कुठं आहे? करणने विचारलं तसा रामू शांत बसला. रामू? मला माहितीये तो कुठे असणार. मी बोलतो त्याच्याशी, पण तूही फोन करून समजावून सांग. आता काही करायचं नाहीये आपण. तुला समजतंय ना मी काय सांगतोय? तो आता काही ऐकणार नाही म्हणून तुला सांगितलं. बरं, आता ठेवतो मी फोन. इथलं काम झालंच आहे. निघतो काही वेळातच मी. पण काळजी नको करू, काही वाटलं तर कळव. रामूने फोन ठेवला तसा काही विचार करत करणने एक दोन फोन केले, काही सूचना दिल्या आणि निश्चिंत झाला. खुशीचा विचार आला तसं त्याने आजूबाजूला पाहिलं.
तर ती समोर बांगड्यांच्या दुकानात उभी दिसली. त्या बांगड्या पाहून जणू चेहऱ्यावरचा थकवा गायबच झाला होता. खजिन्यातून मोती मिळावा असा काहीसा आनंद पसरला होता तिच्या चेहऱ्यावर. झालं, सकाळपासून हवेने पोट भरलं, आता यांनी भरणार वाटतं. समोर तिला पाहून तो हसूनच म्हणाला. हसत बांगड्या बघत एक एक बांगडी आपल्या हातात घालून पाहत होती ती. तिच्या गोऱ्या गोऱ्या हातात त्या दिसत पण सुंदर होत्या. जवळजवळ डझनभर सप्तरंगी बांगड्या एक एक करून आपल्या हातात भरल्या आणि जोरजोरात हलवून त्या स्वतःच्या कानाशी वाजवून ऐकत होती. मध्येच त्या बांगड्यांशी काहीतरी बोलत काय होती, त्यांना पाहून हसत काय होती, लाजत काय होती, पण हे सगळं करताना गोड दिसत होती एकदम. तो गाडीच्या सीटला टेकून मन भरून तिला पाहत तिचं निरीक्षण करत होता. दुकानात गर्दी वाढली तशी त्या बायकांच्या गर्दीत त्याला ती दिसेनाशी होऊ लागली. न दिसल्यामुळे मनाची तगमग वाढली तसा तो मान उंचावून तर कधी वाकडी करून तिला पाहण्याचा, शोधण्याचा प्रयत्न करत तिला पाहू लागला. मध्येच दिसली की हसायचा आणि लपली की मायूस व्हायचा. बराच वेळ त्याचा हा लपाछपीचा खेळ चालू होताच की अचानक पुन्हा कुठेतरी ती गायब झाली. आता दिसेल, मग दिसेल या आशेने तो त्या गर्दीत तिला शोधत राहिला. पण बराच वेळ ती दिसली नाही. सावध रहा, जीवाला काही धोका असू शकतो. तिला पाहत असलेल्या मनाला आवर घाल आणि तिला शोध. अचानक सतर्कतेचा इशारा मेंदूने करताच रामूचे शब्द आणि फोन आठवला. तसा तडकाफडकी तो गाडीतून उतरला आणि दुकानाच्या दिशेने निघाला. आत डोकावून पाहिलं तर कुठेच नव्हती ती. आजूबाजू वळून बाजूच्या दुकानात डोकावून पाहिलं तरी नजरेस काही पडत नव्हती. आता मात्र त्याची घालमेल वाढली होती. घाबरून स्वतःभोवती फिरत त्याने चारही दिशेला नजर फिरवली. भिरभिरणारी त्याची नजर तिचा शोध घेत चहूकडे पळत होती. चालता चालता पुढे पुढे जात तो तिला शोधत राहिला. 2 मिनिटांच्या त्या अवधीमध्ये मनात नको नको ते विचार धावायला लागले होते. त्यांनी खिशातून फोन काढला आणि तिचा नंबर लावला. बराच वेळ रिंग वाजत होती फोनची, पण उचलत काही नव्हती. खुशी, फोन उचल, कुठे आहेस तू? त्याने वैतागून फोन पुन्हा पुन्हा कट करून तो लावायचा प्रयत्न केला, पण तीच स्थिती होती. खुशी, फोन घे ना. रस्त्याने नजर फिरवत तो तिला आजूबाजूला शोधून फोन लावत होता, पण काहीच प्रतिक्रिया मिळत नव्हती. पुन्हा एकदा मागे जाऊन तो गाडीजवळ आला. कदाचित तिथे आली असावी या दिशेने, पण तिथेही दिसली नाही. हळूहळू त्याचा संयम आता सुटत चालला होता.
काळजी आणि राग यांनी मनात थैमान घालायला सुरुवात केली होती. आता तर होतीच नजरेसमोर. कुठे गेली असेल अचानक? काही विपरीत तर नसेल ना घडलं तिच्यासोबत? माझ्यामुळे कोणत्या संकटात नको पडायला ती, कोणत्या संकटात नको पडायला. शेखर, फोन उचल मूर्ख कुठला. हा ना, गरजेच्या वेळी फोन का लागत नाही कोणाचा? इडियट सगळे. तिला जर काही झालं ना तर सोडणार नाही मी कुणाला. राग डोक्यात चढून बोलायला लागला होता वेड्यासारखा. आजूबाजूला शोधून बराच वेळ होऊन गेला होता, पण अजूनही ती सापडली नव्हती. शेवटी न राहून त्यांनी मंदिराच्या काही ओळखीच्या लोकांना हाताशी घेऊन शोध घ्यायचा ठरवलं होतं. लागलीच तर कमिशनर साहेबांची मदत देखील घ्यायचा विचार येऊन गेला. तशी त्यांनी सूचना देऊन ठेवली होतीच वरती. विचारातच तो फोनमध्ये पाहत मंदिराच्या दिशेने जायला निघाला. पुन्हा एकदा त्या दुकानाच्या आवारातून फिरतच निघालाच होता की बाजूला काही बायकांची कुजबूज ऐकू आली. त्यांनी पाहिलं तर ते समोर दिसणाऱ्या मोठ्या झाडाच्या दिशेने इशारा करत एकमेकींशी काही बोलत होत्या. त्या बायका पाहत असणाऱ्या दिशेने त्यांनी वळून नजर फिरवली तर एका झाडाच्या कट्ट्याशी काही बायकांचा घोळका दिसला. आजूबाजूला बरीच लोक देखील जमली होती. न राहून त्याचेही पाऊल तिकडे वळले. पुढे पुढे येत होता त्या बायकांच्या घोळक्यातून ढोकण्याचा प्रयत्न करत थोडा अंतर येऊन उभा राहिला. इकडून तिकडून पाहण्याचा प्रयत्न करून पण कसली गडबड आहे काहीच कळत नव्हती आणि नजरेस तर त्याहून काही पडत नव्हतं. बराच वेळ प्रयत्न करून पण हाती काहीच लागत नव्हतं. आधीच विचाराने भणभणलेले डोकं आणि त्यातही अजून नवीन भर कशाला असं मनात येऊन गेलं. तसं त्यांनी तिथून निघण्यासाठी पावलं मागे घेतली. शेवटचा पुन्हा एक प्रयत्न करून आत डोकावून पाहत तो वळला. तसा त्या गर्दीतून तिचा तो बांगड्यांनी भरलेला हात नजरेस पडला. वळणारी पावलं जागीच थांबली आणि क्षणाचाही उसंत न घेता वाऱ्याच्या वेगाने तो घोळक्याच्या दिशेने निघाला. एक मिनिट, बाजूला व्हा, बाजू सरका प्लीज. बायकांच्या त्या गर्दीतून वाट काढत तो आत शिरला तर करुण दृश्य पाहून काळजात चर्र झालं होतं. त्या कठ्यावर खुशी बेशुद्ध पडली होती. शेजारीच काही बायका तिच्या चेहऱ्यावर पाणी मारत होत्या तर काही पदराने हवा घालून तिला उठवायचा प्रयत्न करत होत्या. खुशी, खुशी, काय झालं? काय झालं हिला? खुशी. तो आजूबाजूला पाहत त्या बायकांना विचारत तिच्या शेजारी येऊन बसला. काळजीने तिला पाहत तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवत चेहऱ्यावर आलेले केस मागे केले आणि एका हाताने तिला जवळ घेत पाहू लागला. काय झालंय इथे कोणी सांगेल का?
त्यांनी थोडं मोठ्याने विचारलं. तशी एक जण पुढे येत बोलायला लागली, अहो दादा, ही रस्त्यावर चक्कर येऊन पडली मला दिसली. ऊन पण खूप होतं म्हणून मग या बायकांची मदत घेऊन तिला इथे सावलीला घेऊन आले. आम्ही सगळे केव्हापासून तिला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करतोय, पण ही काही उठत नाहीये. त्याच्यातली एक स्त्री माहिती देत म्हणाली, पण तुम्ही कोण आहात? ओळखता का हिला? ती करणला प्रश्नार्थक चेहऱ्याने पाहत, माझी बायको आहे ही. मी घेऊन जातो हिला. धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे. करण सगळ्यांना पाहून म्हणाला. तशा सगळ्या एक एक करून तिथून निघायला लागल्या. खुशी, उठ ना, काय झालंय? त्यांनी पुन्हा एकदा तिच्या गालाला हलवत तिला आवाज दिला, पण ती तशी शांत त्याच्या कुशीत पडून होती. तुम्ही डॉक्टरकडे घेऊन जा त्यांना ताबडतोब. खूप वेळ झाला, त्या बेशुद्ध आहेत. जाणाऱ्या बायकांपैकी एक जण जात जात दोघांना पाहत म्हणाली. करणने कसलाही विचार न करता तिला आपल्या दोन्ही हातात उचललं आणि तिथून उठला. नुकत्याच आजूबाजूला थांबलेल्या बायका वळून वळून त्या दोघांना पाहत होत्या. करण मात्र त्यांच्याकडे दुर्लक्ष करून तिला पाहत घाईत गाडीच्या दिशेने पावलं टाकत निघाला. रस्त्याने येणारे जाणारे त्यांना थांबून वळून पाहत होते, पण आता या क्षणाला त्याला कुणीच दिसत नव्हतं, त्याच्या हातात निश्चित पडलेली खुशी सोडून. गाडीजवळ येताच करणने मंदिराबाहेरच्या एका माणसाची मदत घेत गाडी अनलॉक करून तिला व्यवस्थित आत बसवलं आणि घाईत तो ही ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसला. खुशी, ए खुशी, उठ ना, काय झालंय तुला? तिचा हात आपल्या हाताने जोरजोरात चोळत तो तिला आवाज देत होता, पण काहीच हालचाल दिसत नव्हती. तिला असं शांत पडलेले पाहून त्याची काळजी वाढत चाललेली होती. काही नाही होणार तुला, आपण लगेच डॉक्टरकडे जाऊया. माझी चूक झाली, सकाळी तुझं ऐकलं नसतं तर बरं झालं असतं, ही वेळ आलीच नसती. एकट्यानेच बडबडत त्यांनी तिचा हात हातात घट्ट पकडून गाडी स्टार्ट केली आणि तिथून बाहेर निघाला. मंदिराच्या आवारातून गाडी मेन रोडनी बाहेर निघाली तसा त्याने गाडीचा स्पीड वाढवला. एका हातात गाडीचं स्टेअरिंग तर दुसऱ्या हातात तिचा हात. कपाळावर आठ्या आणि चेहऱ्यावर काळजी असा तो आपल्याच विचारात गाडी चालवत होता. अधेमधे नजर वळवून तिला पाहत पुन्हा ड्राईव्ह करत होता.
करण, काय झालं हे? आज हिला काही झालं असतं तर? काय उत्तर दिलं असतं दादांना? माईंना तर नजरसुद्धा देता आली नसती तुला. एक दिवस पण जबाबदारी नीट निभावू शकलो नाही. आधीच निष्काळजीपणाचा ठप्पा आहेच माथी. आज बेजबाबदारीचा पण ठरलो असतो. नशिबाने साथ दिली म्हणून ही सुखरूप भेटली. काही झालं असतं तर जीवाचं काही बरं वाईट. नाही नाही, असं नाही होणार. काही नाही होणार. काय विचार करतोय हा? मी असं काही होऊ देणार नाही. जोपर्यंत मी आहे तुला काहीही होणार नाही. मन आणि मेंदू यांच्या चाललेल्या संघर्षात भरडून निघत होता तो. तिच्या हाताला करकचून पकडत गाडी चालवत होता. अचानक त्याच्या हाताला तिची हालचाल जाणवली तसं त्यांनी चटकन वळून तिला पाहिलं. तिच्या बंद डोळ्याची हालचाल होत होती. त्यांनी घाईत ब्रेक दाबत गाडी एका साईडला घेत ती थांबवली आणि काळजीत तसाच तिला पाहत राहिला. खुशी, त्यांनी हळूच आवाज दिला. तिच्या डोक्यावर हात फिरवला तसं आवाजाने ती हळूहळू हालचाल करत डोळे उघडू लागली. तिची ती हालचाल आणि उघडलेले डोळे पाहून आत्ता कुठे त्याच्या जीवात जीव आला होता. त्रासिक भावाने कपाळावर आठ्या पाडत तिने डोळे उघडले तसं समोर त्याचा चेहरा दिसला. अहो, मी इथे? तुम्ही? त्याला पाहून थोडं उठून बसत गोंधळून काही विचारायचा प्रयत्न करत होती. शांत बस. तू ठीक आहेस ना? काही त्रास होतोय का? हे घे पाणी पी पहिले, मग बोल. ती उठून बसली तसं त्याने लगबग करत मागून पाण्याची बॉटल घेतली आणि उघडून तिला दिली. त्याच्याकडे न पाहता नजर चोरतच तिने गटागट पाणी पिलं. थंड पाणी घशाखाली जाताच जरा जीव शांत झाला तिचा. थोडी तरतरी आली तसं स्वतःला सावरत ती पूर्ण शुद्धीत येऊन त्याला हळूच पाहत नीट बसली. ठीक वाटतंय आता? तो तिला पाहून, हं, मी ठीक आहे. ती हळूच मान डोलवत. तो इतका शांत स्वर ऐकून तिला जरा बरं वाटलं, पण तरी भीती देखील वाटत होती. तो रागावलेला की काय याची. अहो, मी ते तिथे. तो चिडायच्या आधीच तिने कसंतरी शब्दांची जुळवाजुळव करत अडखळत त्याला सांगायला सुरुवात केली. तो फक्त नजर रोखून तिला पाहत शांत बसून होता. एवढा वेळ दाबून ठेवलेला अँग्री मूड जणू आता कधीही ऑन होईल असंच वाटत होतं त्याला पाहून. काय झालं होतं सांगशील आता? चक्कर कशी काय आली आणि मध्येच गायब कुठे झालीस दुकानातून? तिची शांतता पाहून त्यांनी थोडा करारी भाषेत विचारलं तशी ती दचकली. अहो, मी खरं खरं सांगते. मी आले होते तुम्हाला शोधत, पण तुम्ही नव्हते तिथे. मी मंदिरात जाऊन पण पाहिलं, पण तो माणूस, एक माणूस माझ्या मागे.
मी घाबरले. तुम्हाला शोधत होते, पण त्यांनी मला. ती घाबरून अडखळत त्याला पाहून बोलत होती. त्यांनी काय? काय केलं त्यांनी? कोण माणूस? तो गोंधळून तिला पाहत ओरडला. तशी आणखीनच दचकली ती. त्यांनी मला माझा पाठलाग. मी पळाले तर धक्का दिला, मी पडले. चक्कर आली. आधीच घाबरलेली ती त्याची नजर पाहून अजूनच घाबरली. काय बोलत होती ती तिला समजत नव्हतं. काही तोडकामोडका अर्थ लागत होता त्याला. तू शांत हो, शांत हो आधी. तुला काही केलं का त्यांनी? करण शांतपणे रागावर ताबा ठेवत तिला म्हणाला. अगं बोल ना पटपट. अधीरतेने त्याला तिला धरून स्वतःकडे वळवत आणि मोठ्याने म्हणाला. एकतर आधीच स्वतःवर चिडलेला तो तिच्या डोळ्याचा अबोला पण जणू जीवघेणा वाटत होता त्याला. आ आई गं. तिच्या हिवाळण्याचा आवाज आला तसा तो शांत झाला. त्याने जोरात पकडलेला हात तिच्या जखम झालेल्या कोपऱ्यावर लागला तसं टचकन पाणी आलं तिच्या डोळ्यात. काय झालं? दगड लागला? बघू. तिचे डोळे पाहिला तसा त्याचा रागाचा मुखवटा गळून पडला. काळजीने तिचा चेहरा पाहत त्याने हळू विचारलं. उजवा हात जवळ घेत उलट करून तिने पाहिलं तर चांगलंच खरचटलं होतं. ती ते पाहत हळूहळू त्यावर फुंकार घालत होती. बघू, अगं किती लागलं हे? ती जखम पाहून त्याने तिचा हात जवळ घेतला आणि त्याला फुंकार घालत पाहू लागला. अहो. तिचा तोंडून हलकासा आवाज आला तसं त्याने तिला पाहिलं. पाणावलेले तिच्या डोळ्यात पाहून त्याने नजर फिरवली आणि गाडीतून लगेच फर्स्ट एड बॉक्स काढला. अहो नको, दुखतंय. डेटॉलनी भरलेलं कॉटन त्याने फुंकार घालत तिच्या जखमेवर लावत तसं ती वेदनेने कळवळली. त्याने रागात तिच्या डोळ्यात पाहिलं तसे तिचे डोळे आणखीनच वाहायला लागले. शांत बस, अजिबात रडायचं नाही. हे सगळं तुझ्या मनमानी करण्याचे परिणाम आहेत. माहीतय आपल्याला त्रास होतो तर कशाला करायला हवं उपवास. पण नाही ऐकायचं म्हणून. आज जर तुला काही झालं असतं तर मी एकटाच. काळजीने बडबडत तो तिला औषध लावत होता. तिला असं गप पाहून त्याने वर पाहिलं तर ती शांत बसून त्याला पाहत होती. पण डोळे मात्र गळागळा वाहत होते. तिलाही समजत होती त्याची काळजी, चिडचिड. तिच्या छोट्याशा हट्टामुळे आज खूप मनस्ताप झाला होता त्याला. याचा तिला राहून राहून वाईट वाटत होतं.
मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही पहिली वेळ असाल किंवा चॅनल पाहत असेल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. या मागीलचे एपिसोड्स पाहायचे असतील तर आपल्या चॅनलवर जाऊन चेक करू शकता, ह्या आधीचे एपिसोड पाहू शकता. या कथेच्या पहिलं दोन कथा झालेल्या आहेत, तर तुम्ही त्या कथा पहिल्यापासून पाहायचं असेल तर तुम्ही चॅनलवर चेक करून कथा मालिका पाहू शकता. धन्यवाद मंडळी.